नमस्कार, मी गणेश पवार. तर आज आपण या ठिकाणी HM clause कंपनीचं गॅलिन म्हणून वांग आहे. भरतासाठी म्हणून याचा वापर करतो किंवा ह्याला भरताचं वांग म्हणून वापर करतो. ह्याचं मेन मार्केट हे पुणे, मुंबई, त्याचबरोबर मोठमोठ्या ज्या सिटी आहेत गोवा, बेंगलोर वगैरे त्या मार्केटसाठी हे चालणारं वांग आहे. ह्या वांग्याचं वैशिष्ट्य असं आहे की हे वांगं जरी 250, 300 किंवा 400-500 ग्रॅमपर्यंत जरी साईज झाली तर त्यामध्ये जास्त प्रमाणात बी डेव्हलप होत नाही. हे भारतासाठी किंवा भाजीसाठी चांगल्या प्रकारचं वांग आहे. ह्या वांग्याचं इथं आपण बघितलं तर 4.5 दोन सरीतलं अंतर हे 4.5 फूट सोडलेलं आहे आणि दोन रोपातलं अंतर हे 2 फूट सोडलेलं आहे. 2 फुटावर आपण ही झिगझॅग पद्धतीनं लागण केलेली आहे. वांग सरासरी लावल्यानंतर म्हणजे त्याचं रोपाचं ट्रान्सप्लांट केल्यानंतर 65 ते 70 दिवसात बऱ्यापैकी पहिला तोडा चालू झाला त्याचा आणि तिथून पुढं 2 ते 3 दिवसानंतर त्याची पुन्हा तोडे चालू झालेले आहेत. वांग्यामध्ये ॲव्हरेज चांगलं निघतं. जर शेतकऱ्यांनी चांगला प्लॉट सांभाळला तर बऱ्यापैकी 45 ते 50 टनापर्यंत सुद्धा काही शेतकऱ्यांनी ॲव्हरेज काढलेलं आहे. वांग्यामध्ये डिसीज रेजिस्टंट पॉवर चांगली आहे. त्याचबरोबर वांग्यामध्ये आपण बघायला गेलो तर सेटिंग भरपूर आहे या वांग्याला, म्हणजे इतर वांग्यांच्या किंवा इतर ह्याच्या तुलनेमध्ये सेटिंग भरपूर आहे आणि उत्पन्न चांगलं मिळतं आहे वांग्याचं. कीड रोगीचा अटॅक कमी आहे, उत्पन्न जास्त आहे याला. रेट पण वांग्याला भरपूर मिळतो. सध्या ॲव्हरेज रेट बघायला गेलो तर 15 ते 20 रुपयाच्या आसपास सरासरी ॲव्हरेज रेट राहतो. तो वातावरणानुसार ह्याच्यानुसार थोडं इकडं तिकडं किंवा मार्केट कंडिशननुसार थोडा रेट इकडं तिकडं राहतो, पण सरासरी ॲव्हरेज 15 ते 20 रुपयेपर्यंतच्या आसपासचा रेट राहतो. एकरी वांग्यामध्ये सरासरी खर्च बघितला तर 60-70 हजार रुपयाच्या आसपास टोटल स्प्रे सकट सगळा पूर्ण खर्च येतो एकरी. म्हणजे आपण आता ह्या वांग्याला कसं आहे बांधावंच लागतं, म्हणजे तारकाठी किंवा बांधणी गरजेची असते, का तर वांग्याला वजन जास्त असल्यामुळं फांद्या जमिनीवर पसरायची शक्यता असते, त्यामुळे हे वांगं बांधावं लागतं. त्यामुळं एकरी वॉटर सोल्युबल किंवा स्प्रेइंगचा खर्च धरून आपण बघितलं तर एक 60-70 हजार रुपयेपर्यंतचा खर्च होऊ शकतो. शेतकऱ्यांना ह्यासाठी परवडतं की ह्याच्यामध्ये ॲव्हरेज उत्पन्न चांगलं निघतंय. म्हणजे जर शेतकऱ्यांनी प्लॉट चांगला सांभाळला तर जास्त दिवस प्लॉट चालतो. अगदी काही शेतकरी असे आहेत 6-6, 7-7 किंवा 8 महिन्यापर्यंत सुद्धा प्लॉट सांभाळलेले शेतकरी आहेत. मग 8 महिन्यामध्ये रेट काय होतं, रेट जरी एखादा महिना कमी लागले तर पुन्हा रेट लागतात. असे ॲव्हरेज उत्पन्न शेतकऱ्याला मिळू शकतो. म्हणजे जास्त दिवस प्लॉट चालल्यामुळं रेटमध्ये थोडंफार मेंटेन राहतो आणि उत्पन्न भरपूर निघतं, त्यामुळं शेतकऱ्यांच्या दृष्टीनं फायद्याचं आहे. धन्यवाद.